व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. कवितास किचन आणि ब्लॉग मराठी. नमस्कार मंडळी, कशा आहात? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली चमचमीत झणझणीत अशी तिळाची चटणी, जी आपण थालीपीठासोबत, दशमीसोबत, भाकरसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकतो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तीळ स्वच्छ करून घेतला आहे, निवडून घेतलेला आहे आणि इथे मी आता लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे सुकलेल्या आणि थोड्याशा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर ही चटणी खूप सुंदर येते चवीला आणि तुम्ही भाकर पोळीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. आता इथे मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला तीळ छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तीळ जितकं छान भाजलं ना तर चटणीची चव तेवढीच छान येते. तर बघू शकता तुम्ही आता इथे मी पाच एक मिनटं छान अशी तीळ भाजून घेते. तर आपल्याला कमी गॅसवरच तीळ असं छान भाजून घ्यायचे, जेणेकरून आपलं चटणीची चव पण छान येते. तर तिळाची च चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा खूप सुंदर चटण्या तयार होतात आणि खायला पण छान लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता बघू शकता आपली तीळ छान अशी इथे भाजून तयार होणार आहे. तर मी इथे जोपर्यंत तीळ तडतड उडते ना तोपर्यंत आपल्याला खमंग भाजून घ्यायची. तीळ तडतड उडल्यानंतर मग आपल्याला छान असा वास घरभर पसरतो, तर समजून घ्यायचं आपली तीळ छान अशी भाजून तयार झालेली. आणि तीळ भाजल्यानंतर पण आपल्याला लगेच मिक्सरच्या भांड्याला दळायचं नाही आहे, कारण थोडा वेळ आपल्याला गार होऊ द्यायचे दहा ते पंधरा मिनटं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला चटणी तयार करून घ्यायची. तर आता इथे आपण तीळ छान असं भाजून घेतोय, बघू शकता तुम्ही. तीळ भाजल्यानंतर मी थोड्या मिरच्या पण गरम करून घेणार आहे, कारण सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मि मिरच्या पण अशा वातड होतात. तर आपल्याला मिरच्या पण छान अशा पाच एक मिनटं गरम करून घ्यायच्या आहे कढाईमध्ये. आपली तिळाची कढाई गरमच आहे ना, तर त्या कढाईमध्ये आपल्याला फक्त दहा एक पाच एक मिनटं पाच दहा मिनटं छान अशा भाजून घ्यायच्या आहे. जास्त कडक पण नाही क काळपट पण नाही करायची आपल्याला. तर आता ह्या पद्धतीने आपल्याला छान अशा गरम करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर येते ही चटणी, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, तुम्ही अगदी भातावर सुद्धा टाकून खाऊ शकता, इतकी सुंदर चटणी येते. तर आता ही आपण छान अशी मिरची भाजल्यानंतर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपले तीळ छान गार झालेली आहे, पण इथे मिरच्या पण मी पाच सात मिनटं छान गार करून घेतलेल्या आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला मी मिरचीच दळून घेणार आहे, कारण मिरची दळायला थोडी जड जाते, त्याच्यामुळे मग आपल्याला सुरुवातीला मिरची दळून घ्यायची. तर इथे मी मिरची दळून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यात लसूण घालून घेणार आहोत.
कारण मिरची मध्ये थोडंसं वातडपणा असतोच, मग आपल्याला सुरुवातीलाच दळून घ्यायची ती. तर आता इथे मी लसूण पण घालून घेतलेलं आहे आणि आता आपण तीळ पण आपलं छान गार झालेलं आहे, तर तीळ पण आपल्याला दळून घ्यायचे, कारण तीळ जर गरम गरम दळलं तर त्याचं खूप तेल सुटतं, त्याच्यामुळे मग आपल्याला त्या हिशोबाने तीळ थंड करूनच मग आपल्याला चटणीसाठी दळायची. आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अगदी कमी वेळेत झटपट होणारी अशी चटणी बनवून तयार होते. तर बघू शकता आपली चटणीचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि चवीला पण तशीच आली. तर एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो.